नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे देहू या ठिकाणी. देहू गावचे माजी उपसरपंच अभिजित काळोखे आज आपल्या सोबत आहेत. तर अ, आपल्या सध्याचे ज्या मावळ तालुक्यामध्ये घडामोडी चालू आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. अ, सर नमस्कार. सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आता आपण पाहतोयच मावळ विधानसभेच्या निवडणुका येत्या वीस तारखेला आहे. तर त्या संदर्भात आपले विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्याच बरोबर अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला अर्ज दाखल केलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं या दोघांमध्ये?
या दोघांमध्ये जर सांगायचं म्हणलं तर अ, बापूसाहेब भेगडे अ, जे उमेदवार आहेत, अ, जनतेचे उमेदवार, तर त्या जनतेच्या उमेदवारांच्या मध्ये तरुणांना एक रोजगार देण्याची क्षमता आहे. कारण की आम्ही बापूसाहेब भेगडेंना जवळून पाहिलेले आहे. माझे जवळचे कमीत कमी पंचवीस तीस मुलांना बापूसाहेब भेगडे यांच्या माध्यमातून कुठंतरी कंपनीमध्ये काम करण्याची आज संधी, आज गेली सात आठ वर्ष ते मुलं आज चांगल्या पद्धतीने काम करतात आहे तिथं. म्हणजे हे बापूसाहेबांमुळे निर्माण झालं आणि बापूसाहेब भेगडेंनी जाहीरनाम्यामध्येच सांगितलेलं आहे की बाबा मी तरुणांसाठी रोजगारासाठी मी हे काम करणार आहे म्हणून. तर आमचा त्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की बापूसाहेब भेगडे सारखंच नेतृत्व या तालुक्याला पाहिजे. कारण की तुम्ही आताची परिस्थिती पाहतायच की बाबा तरुणांची काय परिस्थिती आहे काय नाही त्याबद्दल.
बरोबर.
पण आमचं तर म्हणणं आहे की बाबा बापूसाहेब भेगडेंना एकदा स- संधी द्यावी आणि बापूसाहेब भेगडे हे तरुणांसाठी शंभर ना एक लाख एक टक्का काम करतील, एवढंच बोलतो बस.
अ, धन्यवाद. या होत्या यांच्या प्रतिक्रिया. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ओके.